आनंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
तर उद्या आपल्याकडे फुलांची होळी होणार आहे. तर कुणाला फुलं उधळायची असतील तर थोडी थोडी फुलं तुम्ही आणू शकता. उद्या आपल्याकडे फुलांची होळी आहे आणि ब्लॉक मॉनिटर्सनी उद्या जे आहे फुलांची होळी झाल्यानंतर ग्रंथ वाटप करायचं आहे. तर ही उद्याची सूचना आहे. आणि परवाच्या दिवशी आपला सांगतेचा दिवस आहे, 31 तारीख शुक्रवार. परवाच्या दिवशी सर्वानुमते आपली ग्रंथदिंडी जी आहे ती 8:30 वाजता निघणार आहे. तर त्याआधी कुणीही उपाशीपोटी यायचं नाही आहे. सांगतेच्या दिवशी भरपेट नाश्ता करून यायचं आहे. तर सगळ्यांनी हे लक्षात ठेवायचं आहे, सांगतेच्या दिवशी 8:30 वाजता आपली ग्रंथदिंडी आहे, तर नाश्ता भरपेट करून यायचा आहे, आपल्याला उशीर होऊ शकतो त्या दिवशी. त्या दिवशी सांगतेच्या दिवशी तुम्ही भिक्षा वाढू शकता. भिक्षेमध्ये आईसाहेबांनी सांगितलं तसं 3 पोळ्या घरून करून आणू शकता तुम्ही किंवा बाजारातून सुद्धा आणू शकता. तर भिक्षेमध्ये 3 पुरणाच्या पोळ्या तुम्ही आणू शकता. भिक्षा घालायची आपल्याला. इथे दत्त महाराजांचे इथे मोठे भिक्षापात्र ठेवलेले असतील तर त्यामध्ये तुम्ही भिक्षा घालू शकता 3 पुरणपोळ्यांची. तर ही सूचना आहे. उद्या आपली फुलांची होळी आहे आणि परवाच्या दिवशी सांगतेचा दिवस आहे. सांगतेला ग्रंथदिंडी जी आहे ती 8:30 वाजता आपली निघणार आहे. भरपेट नाश्ता करून यायचा आहे, त्या दिवशी आपल्याला उशीर होऊ शकतो. आणि भिक्षेमध्ये 3 पुरणाच्या पोळ्या तुम्ही आणू शकता. कुणाला ग्रंथ जर हवे असतील तर आपल्या कार्यालयामध्ये ग्रंथ विक्रीसाठी आहेत, तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांना कुणाला वाचण्यासाठी द्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. कार्यालयामध्ये ग्रंथ ठेवलेले आहेत, 100 रुपये त्याचे सेवामूल्य आहे. तर लक्षात ठेवा, ग्रंथतुलेचं आपला जे आहे ग्रंथतुलेचं योगदान तुम्ही तुमच्या ब्लॉक मॉनिटर्सकडे देऊ शकता. ऐच्छिक आहे हे. आपण रजत म्हणजे चांदीची तुला करणार आहोत सांगतेच्या दिवशी शुक्रवारी. तर 1 ग्रॅम, 2 ग्रॅम, ज्याला जसं जमेल 10 ग्रॅम, किंवा तुम्ही पैशाच्या स्वरूपात सुद्धा ग्रंथतुलेचं योगदान देऊ शकता. तर आपापल्या ब्लॉक मॉनिटर्सकडे तुमचं ग्रंथतुलेचं योगदान द्यायचं आहे. आणि उद्या आपली फुलांची होळी आहे.
ब्लॉक मॉनिटर्सनी पण लक्षात ठेवायचं आहे, फुलांची होळी झाल्यानंतर उद्या ग्रंथ वाटप करायचे आहे. सांगतेच्या दिवशी 8:30 वाजता दिंडी आहे आपली, ग्रंथ दिंडी. 31 मे शुक्रवार सांगता आहे आपल्या सप्ताहाची. त्या दिवशी 8:30 वाजता आपली ग्रंथदिंडी आहे. सगळ्यांनी भरपेट नाश्ता जरूर जरूर करून यायचा आहे. आपल्याला उशीर होऊ शकतो, इथे 1, 1.5, 2 वाजू शकतात. सर्वांनी रोजच्या सारखं समोर सरकून घ्यायचं आहे वरती महाप्रसादाची व्यवस्था करण्यासाठी. सर्वांनी शांतपणे समोर बसून घ्यायचंय. ग्रंथतुलेचं तुमचं जे योगदान आहे तुमच्या ब्लॉक मॉनिटर्सकडे तुम्ही द्यायचं आहे. उद्या जी फुलांची होळी होणार आहे त्यासाठी तुम्ही उधळण्यासाठी थोडी थोडी फुलं आणू शकता. सांगतेच्या दिवशी आपली 8:30 वाजता ग्रंथदिंडी आहे, तर येताना सगळ्यांनी भरपेट नाश्ता करून यायचा आहे, आपल्याला उशीर होऊ शकतो. आणि सांगतेच्या दिवशी तुम्ही इथे दत्त महाराजांना भिक्षा घालू शकता. 3 पुरणपोळ्या घरून किंवा बाहेरून तुम्ही आणू शकता, भिक्षा घालू शकता. सर्वांनी शांततेत फक्त पुढे सरकायचं, इकडे तिकडे फिरायचं नाहीये, फक्त पुढे सरकून घ्यायचंय.
Hello hello hello. सांगतेच्या दिवशी जी आपली ग्रंथदिंडी होणार आहे 8:30 वाजता, ज्यांना जमतं 1.5 किलोमीटर आहे आपलं, तर ज्यांना जमणार नाही आहे तेवढं चालायला त्यांनी इथेच बसून या स्क्रीनवर ग्रंथदिंडी बघायची आहे. ज्यांना जमत नाही आहे त्यांनी तर 8:30 वाजता आपली ही ग्रंथदिंडी आहे. ज्यांना जमत नाही आहे, जमणार नाही आहे त्यांनी इथेच बसून या स्क्रीनवर ग्रंथदिंडी बघायची आहे. तर सर्वांनी 8:30च्या आधीच यायचं आहे. 8:30 वाजता आपली ग्रंथदिंडी आहे. भरपेट नाश्ता करून यायचं आहे आणि भिक्षा घालायची आहे आपल्याला दत्त महाराजांना 3 पुरणपोळ्यांची. प्रत्येकी तुम्ही घरून करून आणू शकता किंवा बाजारातून सुद्धा पुरणपोळ्या आणू शकता. Hello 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 hello.
आदिशक्तीचे
कौतुक मोठे.
काय झालंय?
हॅलो. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. पंचभूताचा देह पोत हा त्रिगुणी गुणी बळला. चैतन्याची ज्योत लावूनी प्रज्वलित केला. चैतन्याची ज्योत लावूनी प्रज्वलित केला. चित्ता स्नेहे प्राणवायुने त्याला स्थिर केले.
आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले.
उदर परडी घेऊन हाती ब्रह्मांडी फिरवी.
लक्ष 84 घरची भिक्षा मागविली वरवी. लक्ष 84 घरची भिक्षा मागविली वरवी.
ज्या ज्या घरी म्या
भिक्षा केली ते ते घर रुचले.
आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले.
सकाम कर्मे कवडायांची माला मम कंठी.
कर्म फळाचा कुंकुम मळवट माझ्या लल्लाटी. कर्म फळाचा कुंकुम मळवट माझ्या लल्लाटी.
पीडा बाधा शकून सांगुनी.
लोका भुलवियले.
आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले.
आदिशक्तीचा असा मी भूत्या नाम वासुदेव.
मागुनी जोगवा सद्गुरु चरणी धरिला दृढ भाव. मागुनी जोगवा सद्गुरु चरणी धरिला दृढ भाव.
आदिशक्ती मजला वळली भूते पणने.
आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भूत्या मज केले.
भस्म सुशोभित कोमल काया दारियालायती ओ दारियालायती मागतो भिक्षा ओम
भवती.
मागतो भिक्षा ओम भवती.
त्रिभुवन सारे जेवू घाली पालन पोषण सर्वावाली.
पंचभूते ही सृष्टी सारी खेळे ज्याच्या हाती हो खेळे ज्याच्या हाती. मागतो भिक्षा ओम भवती. मागतो भिक्षा ओम भवती.
कामधेनुचा मंगलवास इच्छित जे जे मिळते जास.
परिहिंडे हा दारोदारी त्रैलोक्याचा पती हो त्रैलोक्याचा पती. मागतो भिक्षा ओम भवती. मागतो भिक्षा ओम भवती.
दश अवतारी जन्म घेऊनी थकलासे हा रक्षुनी अवनी.
अजूनी धावे संकट पडता शोधित राणे किती हो, शोधित राणे किती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती.
अघटित करणी गुरुरायाचे नाही कोणाला समजायाचे.
कष्ट तनुसी नाही असावे असेल ज्यांचे मती हो, असेल ज्यांचे मती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती.
भस्म सुशोभित कोमल काया दारी आलायती हो,
दारी आलायती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती.
ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
स्वामी महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
हॅलो, आज विशेष सहयोग आहे. विशेष सहयोग श्री शंकरभाऊ पांडुरंग जगताप, शहराध्यक्ष भाजपा, पिंपरी चिंचवड.